अशा पद्धतीने ढोकळा बनवा, कधीच तो बिघडणार नाही. त्यासाठी 2 वाटी तांदूळ आणि 1 वाटी चणा डाळ दुपारूनच स्वच्छ भिजवून ठेवलेली आणि संध्याकाळी ते सगळं मी मिक्सरमधून बारीक करून घेतलं. तर बघा, सकाळी आपलं किती छान असं बॅटर फुललं होतं. त्यामध्ये सकाळी दही, मीठ, साखर, हळद, तेल, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 9-10 मिरच्या त्यामध्ये टाकून छान फिरवून घेतलं बॅटर. आधी मी रवा बेसनाचे ढोकळे बनवायचे, पण ते कधी बनायचे कधी नाही आणि त्यामध्ये कितीही योग्य मेजरमेंट घेतलं तरी ते बनायचे नाही. पण या ढोकळ्यामध्ये तुम्ही आपल्या चवीनुसारही टाकलं तरी ते ढोकळा कधीच बिघडणार नाही. तर इकडे बघा, जे आपलं बॅटर तयार झालं होतं त्यामध्ये 2 पॉकेट इनो टाकलं आणि एका कुकरमध्ये गरम पाणी व्हायला ठेवलं. इकडे गरम पाणी होत नाही तर मी पॅनमध्ये ढोकळ्याचं बॅटर टाकून घेतलं आणि इकडे ढोकळा व्हायला ठेवला. तर बघा, आपला इकडे मस्त ढोकळा तयार झाला होता आणि ते थंड झाल्यावरच ढोकळा काढायचा, गरम असला की मग तो निघत नाही. तर इकडे ढोकळा थंड झाला होता, मग मी लगेच कट करून त्यावर तडका पण दिलेला. तर नक्की अशा पद्धतीने ढोकळा बनवा, कधीच बिघडणार नाही. चला भेटूया उद्याच्या मिनी व्लॉगमध्ये. बाय.